राज्यमंत्री आदरणीय Dr. Subhash Bhamre यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करावं. Dr. Subhash baba Bhamre.
सगळ्यात आधी आपले सगळ्यांचे लाडके नेते आणि संपूर्ण भारताचं कणखर नेतृत्व आदरणीय गडकरी साहेबांचं प्रचंड टाळ्या वाजवून स्वागत करा. 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे अधिकृत उमेदवार, तुमचे आमचे आवडते लोकप्रिय उमेदवार आदरणीय दिलीपजी बोरसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज गडकरी साहेबांचं या पुण्यनगरीत आगमन झालेलं आहे. साहेब, या मतदारसंघाचा माजी खासदार म्हणून आपल्या या मतदारसंघात स्वागत करतो. व्यासपीठावर अनेक मान्यवर उभे आहेत, बसलेले आहेत. त्याच्यात उमेदवार साहेब स्वतः आहेत, महामंत्री आदरणीय विजयजी चौधरी साहेब आहेत, ज्येष्ठ नेते आदरणीय सन्मान्य व्यासपीठ, अनेक मान्यवर आहेत. सगळ्यांची माफी मागून सन्मान्य व्यासपीठ, कारण आपल्याला गडकरी साहेबांना ऐकायचे. साहेब, हा बागलाण तालुका शेतकऱ्यांचा तालुका आहे. या बागलाण तालुक्यातील शेतकरी अतिशय कष्टाळू आहे आणि मातीतलं सोनं पिकवायची ताकद आहे. आणि म्हणून या तालुक्याची एकच मागणी जी शेतकऱ्याची मागणी असते, या मतदारसंघात खासदार म्हणून 10 वर्षात मी आणि आमदार म्हणून दिलीप बोरसे साहेब, आमच्या दोघांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रचंड विकास झालेला आहे, कोणी नाकारू शकत नाही. आमचा हा शेतकरी स्वाभिमानी आहे, कुठलेही सबसिडीची भीक नको. मी जेव्हा 2014 मध्ये पहिल्यांदा उभा राहिलो तेव्हा अनेक ज्येष्ठ लोक माझा हात पकडायचे आणि सांगायचे, आम्हाला बाकी काहीच नको, आम्हाला आमच्या शेतापर्यंत पाणी आणून दे. आम्ही सातत्याने या पाण्याच्या प्रश्नासाठी प्रयत्न केला साहेब, आणि त्यात तुमची मदत झाली. मग तळवाडे भामेर पोच कालवा असो, हरणबारी डावा कालवा असो, हरणबारी उजवा कालवा असो, केळझर डावा कालवा, केळझर तारीख क्रमांक 8, केळझर तारीख क्रमांक 8 वाढीव आणि अपर पुणे, हे सगळे प्रश्न क्रमाक्रमाने आम्ही हातात घेतले आणि निश्चितच त्याच्यात मोठा मदत प्रशासनाच्या माध्यमातून आणि त्याचप्रमाणे तुमच्या माध्यमातून आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून आम्हाला मदत मिळाली आणि त्याच्यामुळे आज हरणबारी तळवाडे भामेर पोच कालवा याचं काम पूर्ण झालेलं आहे. हरणबारी डावा कालवा त्याची मंजुरी झाली, वर्क ऑर्डर निघाली, 41 कोटीच्या माध्यमातून त्याचं बरंचसं काम झालेलं आहे साहेब. त्याचप्रमाणे हरणबारी उजवा कालवा त्याचे प्रशासकीय मान्यताही मिळवली आणि वर्क ऑर्डर सुद्धा निघाली आणि येणाऱ्या काळात त्याचंही काम पूर्ण होणार. अपर पुनश्च सर्वेसाठी त्याचं प्रशासकीय मान्यता मिळवली आणि एक मोठा प्रश्न सुटणार आहे. या सटाणा शहरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता साहेब. आमच्या माता भगिनी एक एक महिना पाणी मिळत नव्हतं, 2-2 किलोमीटर डोक्यावर हंडा घेऊन जात होते. परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही ते मंजूर करून घेतले, 50 कोटी मंजूर केले नाही, आज ती योजना पूर्ण झाली आणि आमच्या आया बहिणींचं काम झालं आहे. त्याच्यामुळे हा जो हायवे पिंपळनेर पासनं तर मंगळूरपर्यंत साहेब आपण मंजुरी दिली आणि आज जवळजवळ 80% त्याचं काम झालेलं आहे. आपल्यासमोर सातत्याने बायपासचा प्रश्न आम्ही मांडला आणि आपण त्याला मंजुरीही दिलेली साहेब, पण त्याचे काही कामं पुढे जायचे आहेत, त्याचं DPR बनवायचं काम चालू झालेलं आहे आणि त्याच्यात आपण जर लक्ष दिलं तर एक बायपासचं मोठं काम होण्यासारखं आहे. आपण सातत्याने गडकरी साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण भारताचा चेहरा मोहरा बदलला. इतक्या मोठ्या प्रमाणात हायवे झाले सर. साहेब, सुरुवात धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातनं आपल्या माध्यमातून 6 राष्ट्रीय महामार्ग मिळाले आम्हाला आणि 6 राष्ट्रीय महामार्ग असलेल्या फार क्वचित जिल्ह्यांमध्ये हा लोकसभा मतदारसंघ आहे. बोलण्यासारखं फार आहे, परंतु गडकरी साहेब इथं आलेले आहेत, तुमचं आमचं भाग्य आणि आपल्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी माझी एवढंच नम्र विनंती आहे समोर बसलेल्या लोकांना की महायुतीचं सरकार पाहिजे. मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करायचे आहेत, गडकरी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत आणि म्हणून महायुतीचे जे लोकप्रिय उमेदवार आहेत त्यांच्या माध्यमातून या भागाचा अतिशय चांगला विकास झालेला आहे. मोठ्या प्रमाणात निधी आणण्यात ते यशस्वी झाले, त्याच्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि अशा उमेदवाराला 20 तारखेला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी जेवढं काही लोक असतील त्यांना मतदानासाठी घेऊन जायचं आणि त्यांच्या नावापुढे कमळाचे चिन्ह असलेलं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. माझी सगळ्यांना नम्र विनंती, काही किंतु परंतु असेल, गैरसमज असेल ते दूर करा आणि आपल्याला पक्षाचा उमेदवार निवडून आणायचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा एवढं आवाहन करून इथं सांगतो. जय हिंद, जय maharashtra.
आदरणीय गडकरी साहेबांनी आल्या आल्या सांगितलं की सत्कार वगैरे थांबवा, मला वेळ कमी आहे, परंतु साहेब ही यशवंत नगरी आहे आणि या यशवंत नगरीमध्ये.